आपण आहे आता हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत देवळी पुलगाव विधानसभेचे आमदार जे आहे राजेशजी बकाने साहेब. साहेब, आजचा दुसरा दिवस आहे अधिवेशनाचा आणि आपल्या जिल्ह्यात चारही मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सीटा निवडून आलेल्या आमदार आहेत, त्यात एक मंत्रीसुद्धा आहे. यावेळेस वर्धा जिल्ह्याचा नेमका कायापालट कसा होईल हे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे.
असं आहे की पहिले तर मी पक्षश्रेष्ठींचं खूप मनापासून अभिनंदन करतो की वर्धा जिल्ह्याला त्यांनी मंत्रिपद दिलं आणि तेच पालकमंत्रीसुद्धा होतील याच्यामध्ये मला कुठे शंका नाही आहे. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी पालकमंत्रीपद जर असलं तर आम्ही आमदार म्हणून काम करायलासुद्धा आणि विकास कामं आणायलासुद्धा आम्हाला सोपं होते. त्यामुळे मला खूप मनापासून आनंद झाला की वर्धा जिल्ह्याला मंत्रिपद दिलं आणि हे भारतीय जनता पार्टीचं मंत्रिपद हे पहिल्यांदा वर्धा जिल्ह्याला मिळालं, त्यामुळे मला खूप मनापासून आनंद झाला.
हा नेमका जो MIDCचा मुद्दा होता आपण निवडणुकीच्या वेळेस आणि सातत्याने जो MIDCचा मुद्दा आहे की ते MIDC विस्तारित व्हावी यासाठी या अधिवेशनात काही लोकांना एक उपहार मिळेल का?
असं आहे की हे अधिवेशन आता साधारण 21-22 तारखेपर्यंत चालेल, 21 तारखेपर्यंत असे संकेत आहे. या अधिवेशनामध्ये औचित्याचे मुद्दे असेल, लक्षवेधी असेल तर ते होतील नाही होईल याच्याबद्दल मला माहिती नाही, पण झाले तर 100% या ठिकाणी आम्ही जे मतदारसंघामध्ये आश्वासन दिलं आहे की पांधन रस्त्याचा विषय असेल, MIDCचा विषय असेल, बचत गट भवनचा विषय असेल, या ठिकाणी 100% आम्ही ते करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
नक्कीच जे जे नागरिकांना आश्वासन दिले आहे मतदारसंघातील ते ते आश्वासन पूर्ण करण्याचं सातत्याने पाचही वर्ष माझा प्रयत्न राहील आणि वर्धा जिल्ह्यातल्या चारही आमदारांचा त्यात एक राज्यमंत्री देखील आहे, यांचासुद्धा त्यात समावेश राहणार आहे. वर्धा जिल्ह्याचा विकास कुठेही खुंटणार नाही आहे. स्टार महाराष्ट्र न्यूज, हिवाळी अधिवेशन, नागपूर, निलेश पिंजरकर.